अखंड विश्वाला शांतीचा, समतेचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पवन स्मृतीस वंदन करून साष्टांग दंडवत. तसेच हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बत्तीस वर्षाच्या वयामध्ये मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते, ते भारत भाग्य विधाता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली, ती राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाई, मासाहेब भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज, संत रोहिदास या सर्व महामानवांना मानाचा मुजरा व साष्टांग दंडवत. ई शहाऐंशी चौदा अ ब, ई शहाऐंशी पंधरा अ ब या भूखंडावरील सर्व रहिवाशांना, सर्व मा माता पित्यांना, वडीलधारी मंडळींना, सर्व बंधू भगिनींना जय शिवराय, जय शंभूराय, जय भीमराय. जय शिवराय, जय शिव शंभूराय, जय भीमराय मानव अधिकार संघटना नियोजित Satyamev Jayate Panel तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्था या स दोन्ही संघटनेच्या वतीने भूखंडावरील सर्व रहिवाशांना, पात्र झोपडीधारक, स्थलांतरित रहिवासी, इमारतीमधील एकशे अठ्ठेचाळीस रहिवासी, अपात्र रहिवासी, भूखंडावरील तीनशे चारमधील रहिवासी या सर्वांना आज आपल्या प्रकल्पातील भ्रष्टाचार समोर आलेला आहे, तो तुम्हाला मी सादर करत आहे. त्या अगोदर मी तीनशे चारमधील काही झोपडीधारकांना एक सूचना देत आहे. तीनशे चारमधील झोपडीधारकांची अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात सुनावणी झाली होती. त्या सुनावणी प्रकरणी अपर जिल्हाधिकारी गणेश मिसाळ साहेबांनी रिमांड बॅक केलेले आहेत. ज्यांच्या हेरिंग झाले त्या रहिवाशांची अपील रिमांड बॅक करून डेप्युटी कलेक्टर गीतांजली शिर्के मॅडमकडं पोस्ट केलेली आहे व आपल्या पात्र व आपल्या तीनशे चारमधील झोपडीधारकांना ज्यांनी अपील केलेले आहे त्यांना पात्रतेसाठी एक संधी देण्यात आलेली आहे. त्यांच्यातर्फे पाठवलेल्या नोटिसा, जे आपले पंचावन्न रहिवासी आहेत ज्यांची आपल्यातर्फे सुनावणी लावण्यात आली होती, त्या घरोघरी पोचत्या होतील. त्या घेऊन तुम्ही आपल्या कार्यालयात येऊन त्याची सुनावणीची आपली जी नोटीस आहे त्याची झेरॉक्स व चार फोटो द्यायचे आहेत. तुमच्या त्या रिमांड त्याच्या नोटिसीवर गीतांजली शिर्के मॅडम यांच्या कार्यालयात अपील करून तुमच्या पात्रता सिद्ध करण्यासाठी आपल्या वकिलाद्वारे पत्रव्यवहार करून तुमची पात्रता सिद्ध करायला मदत होणार आहे. बंधूंनो, भगिनींनो, आपल्या भूखंडाला, आपल्या प्रकल्पाला तीस वर्ष झाले, अजून आपला प्रकल्प रखडलेला आहे. दोन हजार बावीसमध्ये नवीन झोपड्या गणल्या जाव्यात म्हणून आपण बायोमॅट्रिक सर्वे आले आणलेला आणि तो सर्वे आल्यानंतर जो प्रारूप आला त्यामध्ये आपल्या झोपडीधारकांना वगळण्यात आले होते. त्या शेरेवरती आपण अपील केले वंदना गेवराईकर मॅडमकडं, तिने ते रिमांड बॅक केले अपर जिल्हाधिकारीकडे. तिथून आजच्या तारखेत रिमांड बॅक होऊन ते गीतांजली शिर्के मॅडमकडे आलेले आहेत, डेप्युटी कलेक्टर यांच्याकडे. आपल्याला ती संधी मिळाली आहे. त्या संधीचा आपण सर्वांनी आपल्या पेपर, जे घराचे पेपर डॉक्युमेंट असतील त्या बेसवर त्याचा आपण लाभ उचलूया. बंधूंनो, आज काही लोक बोलत आहेत, तुमच्या घरोघरी येत आहेत, ते लोकांना सांगत आहेत जितेंद्र जाधव यांच्यातर्फे काहीच काम होत नाही आहे. बंधूंनो, जे तीस वर्षात नाही झालं ते आपल्या या आलेल्या कमिटीने, जे Satyamev Jayate पॅनलचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, जे संस्थेवर होते, त्यांनी तुमच्यासाठी विकासकासोबत विकास करार करून तुमचा अधिकार व भवितव्य जपलेले आहे. नवीन इमारती मेंटेनन्स मुक्त व्हाव्या म्हणून त्याच्याकडं प्रत्येक सदनिकेमागे एक लाखाची आपण मागणी केली होती. त्या सर्व पकडून नऊ करोड वीस लाख रुपये विकासकांनी देणं आहे असं लेखी स्वरूपात आम्हाला आपल्याला आपल्याला विकास करार व्यतिरिक्त लिहून दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या इमारतीला, नवीन इमारतीला लाईट बिल कम व्हावं म्हणून सोलार पॅनल ही सुविधा करून देण्यात येणार आहे, ते आपल्याला लिहून देण्यात आलेलं आहे. हे सर्व करत असताना जे असंतुष्ट लोक होते त्यांनी असा दुष्प्रचार केलेला आहे की जितेंद्र जाधव काहीच काम करत नाही.
तुमच्या भविष्यात आणि तुमच्या भवितव्यासाठी, तुमच्या अधिकारासाठी आपण करारनामा, विकास करार करून घेतलेला आहे. ही सर्व डिमांड मान्यता करून लेखी स्वरूपात घेतलेली आहे. पण जितेंद्र जाधव काही लोकांना बोचतो, चुपतो, कारण जितेंद्र जाधव काही लोकांचा भ्रष्टाचार पूर्ण करून देत नाही आहे, म्हणून जितेंद्र जाधव या लोकांना नको आहे, तर त्याची कमिटी नको आहे. त्यांनी आमच्या कमिटीमधील काही लालची लोकांना तोडून आपल्या बाजूनी केलं आणि आपली कमिटी कमकुवत करून तिला बरखास्त करण्यासाठी संध्या बावनकुले यांना पत्रव्यवहार करून हेअरिंग लावून आपली कमिटी बरखास्त करण्यासाठी मांग केली. त्यासाठी आपण अपील करून पुढे जात आहोत आणि ह्यांना कोण सहकार्य करतोय ते आम्हाला सर्व माहिती आहे. कुठला नेता करतोय, कुठ कुठला पक्ष करतोय याची सर्व जाण आम्हाला आहे. आम्ही विश्वासाने सर्वांना सहकार्य केलेले, पण आमच्यावर विश्वासघात केलेला आहे तो आम्ही कधी विसरणार नाही. ही बाबासाहेबांची जागा जी आपल्या लोकांसाठी राखलेली होती बाबासाहेबांनी, त्या जागेवर काही असंतुष्ट लोक, बाहेरील लोक कब्जा करायला पाहू पाहत आहेत. ही जागा बेवारस नाही आहे, हिचा वारसा या भूमिपुत्रा लोकांनी जपलेला आहे आणि तशी मागणीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाशसाहेब आंबेडकर, त्यांचे पंतू सुजात आंबेडकर व त्याच्या कार्यकारिणीद्वारे त्यांना विनंती करण्यात आलेली आहे की साहेब, ई शहाऐंशी चौदा व ई शहाऐंशी पंधरा व या भूखंडाला, या बाबासाहेबांच्या भूमीला लोक बेवारस समजत आहेत, तर तुम्ही रक्ताचे खरे वारसदार आहेत, तर याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे आणि तुम्ही लक्ष घालून इकडच्या भूमिपुत्रांना न्याय देणार तर बाबासाहेबांच्या या भूमीला लाभ होईल. तुमचा हस्तक्षेप आला तर भूमिपुत्रांचा अधिकारही जपता येईल. त्यासाठी त्याच्या कार्यकारिणीने मान्य केलेलं आहे. त्या बारा तारखेला Jai Shivrai Jai Bhimrai मानव अधिकार संघटनेने तशी मिटिंगही घेतलेली आहे एकोणीसव्या रोडला, तसं पत्रही तुमच्याकडे येईल आणि त्यामध्ये प्रकाशसाहेब आंबेडकर, सुजात आंबेडकर हे येणार आहेत आणि आपल्या या प्रकल्पात त्यांचं सहकार्य लाभणार आहे. बंधूंनो, मगाशी मी बोललो की काय भ्रष्टाचार आहे. जे कमिटीचे दादा दादा बोलायचे ते दादा, त्यांचे टोपी मास्टर जे दलाली करतात एस आर एमध्ये, जे आमच्या कमिटीमध्ये आलेले की दादानी मला फसवलं, इथं आले आणि इथे राजीनामा दिला, अजून त्यांचे दोन मुस्लिम बांधवांना घेऊन त्यांनी राजीनामा दिला. असा हा मोठा भ्रष्टाचारी तो इथेच नाही तर गुलाबनगर, प्यारीनगर इथेही त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांचा भ्रष्टाचार तुमच्या लोकांसमोर आणतोय मी. हे एकत्र झालेले आहेत, दादा, टोपी आणि काय मनुवादी लोक. मला माझ्या बांधवांबद्दल काय बोलायचं नाही, जे भीम बांधव आहेत, जे शिव बांधव आहेत त्यांना मला काय बोलायचं नाही आहे. पण हे दोन मनुवाद्यांनी या भूमीला, या भूखंडाला बेवारस समजलेलं आहे. आपल्या लोकांच्या अस्मितेशी खेळत आहेत, लोकांना खोट्या लालच देत आहेत, लोकांना बोलत आहेत आम्ही तुमची पात्रता आणू, आम्ही तुमची पात्रता आणू, दोन हजार बारा चौदाचे पेपर असतील तरी तुमची पात्रता आणू. असं बंधूंनो होत नाही. जी आर प्रमाणे तुमच्याकडं लाईट बिल, सर्वे पावती किंवा निवडणुकीच्या यादीमध्ये सेपरेट नाव असलं पाहिजे. या तिघांमधला कुठल्याही एक पुराव्यावर तुमच्या जी पा तुमची पात्रता ठरेल, पण कुठल्याही खोट्या आश्वासनाला जाऊ नका. तुमचं सहकार्य घेऊन तुमचं पात्र वोट खायाच्या प्रयत्नामध्ये हे लोक आहेत. तुम्हाला मदत करायच्या हेतूने खोटी आश्वासनं देऊन तुमच्या घरचं एक पात्र वोट ह्यांच्या पदरी घालायच्या प्रयत्नात आहेत. या लोकांनी आमची कमिटी बरखास्त व्हावी म्हणून निवडणुकीच्या दरबारी हॉलमध्ये जे आले होते त्यांचे फोटो क्रॉप करून त्यांच्या वारसांना बोगस मतदान केलं असंही दाखवलेलं आहे. पण त्यांचा हा भ्रष्टाचार हे पुराव्यासहित तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. हा हजारोच्या करोडामध्ये भ्रष्टाचार आहे, ह्याच्या फायली बाहेर विकल्या जात आहेत, पण हा जितेंद्र जाधव त्या फायली घेत नाही आहेत, त्यांच्या फायली एक्सेप्ट नाही करत करत आहेत. मधी या टोपीने, जो टोपी मी बोलतोय तुम्हाला माहिती असेल, दादाचा टोपी कोण जो दलाली करतो एस आर ए मध्ये, त्या टोपीने एकोणीस लोकांची पात्रता आणलेली मध्ये त्याची कंप्लेंटही मारण्यात आलेली आहे. लोकांकडनं दहा दहा पंधरा पंधरा लाख, वीस वीस लाख, पंचवीस पंचवीस लाख घेऊन त्यांची पात्रता आणलेली आहे, तीही बोगस. या सह्या मी तुम्हाला उठून दाखवतो.
या सह्या या सह्याच्या जेवढ्या ॲनेक्शर आहेत, सप्लिमेंटरी ॲनेक्शर सर्व बोगस आहे, फेक आहे. अशा फेक सह्याच्या ॲनेक्शर मी तुमच्यासमोर वाचून दाखवतोय. हे आपले तीनशे चार लोक ज्यांचा सर्वे झालेला आहे ते इमारतीमधील एकशे अठ्ठेचाळीस स्थलांतरितवाले रहिवासी, अपात्रमधले रहिवासी, ह्यांना ह्याचं नुकसान भरायला लागणार आहे. ही बाहेरील लोक ज्यांच्या आपल्या भूखंडाशी संबंध नाही अशा लोकांची पात्रता आहे. यांचा हा व्यवहार दोन हजार सहा पासून चाललेला आहे आणि हा केस या केसेस दोन हजार एकोणीसला बाहेर पडलेल्या आहेत. दोन हजार एकोणीस पासून या केसेस बाहेर पडत आहेत. त्यातला एका मनुवाद्याला आपल्याच बांधवांनी जो आपल्यातनं गेलेला त्या इलेक्शन हॉलमधनं बी पी एम शाळेतनं बाहेर काढलेलं. मी तर सांगतो, या हजारो करोडचा जो भ्रष्टाचार आहे याला मी घुसून देत नाही आहे. म्हणून जितेंद्र जाधव नको, जितेंद्र जाधव कुछ काम ही नाही करताय. कारण ह्यांनी जी केलेली कपटी कामं आहेत ती आत यायला पाहिजे, म्हणून जितेंद्र जाधव नको आहेत. बंधूंनो, मी कमिटीवर नसलो काय असलो काय नसलो तर ह्या केसेसच्या संदर्भात आणि ज्या झालेल्या अगोदरच्याही ज्या जी आर सीमध्ये केसेस चाललेल्या त्या संदर्भात आमरण उपोषण करून या सर्व बोगस केसेस या भूखंडावरून घालायला लावायला भाग पाडणार आहे मी. मला तर माझ्या भूमिपुत्रांना, शिवरायांच्या पुत्रांना, बाबासाहेबांच्या पुत्रांना आव्हान करायचं आहे, भूमिपुत्रांनो जागे व्हा. हे बाहेरील लोक पात्र होऊन आत येतील नाही, तुम्ही बेघर व्हाल. तुम्ही जरी पात्र झालात तरी बिल्डिंगमध्ये तुम्हाला सदनिका लाभणार नाही, कारण तेवढ्या सदनिका आपल्या नाहीत. त्या बाहेरच्या लोकांना थांबवणं गरजेचं आहे. मी जो भ्रष्टाचार आहे हजारो करोडोच्या, हजारोहून जास्ती करोडोचा भ्रष्टाचार आहे, हा आज नाही तर उद्या सफल होईल आणि ह्याचा लाभ या असंतुष्ट लोकांना, या भ्रष्टाचारी लोकांना लाभणार आहे. त्याला तुमच्या आमच्या अस्मितेशी, तुमच्या अधिकाराशी काही लेणं देणं नाही. त्यांना फक्त या फायली कशा आतमध्ये आणायच्या, त्याच्यावरती पैसा कैसा कसा कमवायचा यावर लक्ष आहे. आणि ह्याच्यामध्ये एस आर ए प्राधिकरणही यांना सहकार्य करते. एस आर ए प्राधिकरणाच्या काही सहकार्याच्या वती संमतीने व सहभागाने अशा फेक केसेस पात्र होत आहेत. आम्ही एस सी ओकडे पण याची तक्रार करतोय आणि केलेली आहे, पोलीस स्टेशनला केलेली आहे. त्या लोकांची मी तुम्हाला नावं वाचून दाखवतो. बघा बंधूंनो, ही आपल्या भूखंडावरची आहेत का? Supplementary annexure two, accompanying order number S R A number two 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 zero zero one, Doctor Ambedkar Cooperating Housing Society Limited, Khar West, Mumbai fifty two, S R A two zero zero one four three five. हा ॲनेक्शर आहे, सप्लिमेंटरी ॲनेक्शर. याच्यामध्ये जी नावं आहेत ती तुम्हाला वाचून दाखवतो. Missus Pinto A Alphonso, भूखंडावर आपल्या कुठे राहत होता हे तुम्हाला विचार करायचा आहे. Missus Helen Vaz, Nikki Rodrigues, Mumtaz B, Famida A L Khan, Marcus D'Souza, Siddique Syed, Mohammed Salim, Ravi Tarkhad, Mohammed Yusuf, Mohammed Salim Behim, Shaikh Rafiq, Iram Mohammed Wase, Shaikh Idris, Mohammed Ali Bhelim, Pradeep Vidhave. हा झाला दोन हजार एकचा एक सप्लिमेंटरी अनेक्शर तुम्हाला वाचून दाखवला. हा पुरावा सकट आम्ही बोलतोय, अशीच नावाने आणलेली आहेत. त्याच्यानंतर Doctor Ambedkar Society Limited, Khar West, Mumbai fifty two, दोन हजार दोनचा हा सप्लिमेंटरी अनेक्शर आहे. याचीही नावं आपल्या भूखंडावर आहेत का बघा. कासम अब्दुल सत्तार शेख, झेनब बी जनी बादशाह खान, शेख शहनाज बेगम खाजा पाशा, हेतल सुरेश छेडा, पुष्पा गायकवाड, हसन मुतनिसीर काचवाला, अशरफ हुसेन, फिरोज अमीन खान, मोहम्मद अय्याज शेख, नजमुना अय्याज शेख, मोहम्मद हुसेन डामरा, मोहम्मद जावेद शेख, शमाजे शेख, हजरा मोईन हसन, सराफत अली, रुखसाना बेगम, शाहगुप्ता प्रवीण, शीला जैन. त्यानंतर सप्लिमेंटरी अनेक्शर दोन, चोवीस मे दोन हजार दोन, विजय देसाईचं नाव आहे. ही लोक काही लोक आपल्याकडे आले होते, त्याला आपण बोललो जे आपले आहेत त्यांना आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करणार. पण हे नंतर प्रचार करायला लागले की जितेंद्र जाधवला व त्याच्या कमिटीला आम्ही बसवलं, आम्ही बसवलं, त्यांची ती कोण मॅडम आहे तिने बसवलं, तुम्ही मॅडमला सहकार्य करा, राकेश मिश्राला सहकार्य करा. त्यातली नावं वाचून दाखवतो, याच्यात दहा मुस्लिम बाहेरचे आहेत आणि हे अमित दे विजय देसाईचा ॲप्लिकेंट आहे, ही पण बोगस सही आहे. त्याच्यामधली नावं आहेत अमित विजय देसाई, सुवर्ण नारायण करुणाकर, शिर्के गोविंद सुशीला, मोहम्मद करीमुल्ला शेख, शेख खैरुनिसा सुब्रती, नासिर उमर खान. हा नासिर उमर खान आपला आहे, त्याचं भाडं नव्हतं मिळत म्हणून ते त्याला कपिला वास्तूमध्ये ते फोर्सफुली एंटर केलेलं आहे. पण ह्याला आम्ही न्याय मिळवून देऊ. जे खरोखर ज्यांचे भाडं नव्हतं मिळत, जसा करुणाकर, ह्याच्यामध्ये सुवर्ण नारायण करुणाकर हा शिफ्टिंगमध्ये होता, याला भाडं नव्हतं भेटत, यालाही आम्ही न्याय मिळवून देऊ. पण जे बाहेरचे आहेत त्यांना आपल्या प्रकल्पामध्ये एंट्रीच झाली नाही पाहिजे, जेणेकरून आपला खरा भूमिपुत्र बाहेर होईल. आणि याच्यामध्ये दहा मुस्लिम बांधव आहेत बाहेरील. आशिफ जमालबी शेख, विनायक राजाराम महाडिक, शशिकांत रामदास धोत्रे, सुरेश मुनीलाल कनोजिया, या सर्वांकडनं यांनी भरमसाठ पैसा उचलून यांची पात्रताची कामं केलेली आहेत व यांना फसगत केलेली आहे, कारण ॲनेक्शरच बोगस आहे. किशोर रघुनाथ शिर्के, गजानन शिर्के हा मेलाय माणूस, पण त्यांची पात्रता आणलेली आहे. ख्वाजा मोहिद्दीन मोहम्मद अमीर, शेख खादीब तौफिक अहमद, आसमा फिरोज खान, मोहम्मद हुसेन डमरा, हजरा मैन हुसेन, अशरफ हुसेन, परवीन सलमान खान अशी ही ॲनेक्शरची नावं आहेत. ह्याच्यातले दहा लोक आपल्या भूखंडावरचे नाही. त्याच्यानंतर चार सप्टेंबर दोन हजार दोन डॉक्टर आंबेडकर सोसायटीचा ॲनेक्शर आहे. सलीम मिठारी, सय्यद रक्षंदा जावेद, सुखैना कमाडिया, मोहम्मद इसरार, एस एन जगाड, नाझिया नासिर शेख, सय्यद शाजिया अक अकबर, सय्यद आशिफ जावेद, भावना अश्विन छेळा, राजूलाल प्रजापती, मोहम्मद इम्तियाज मल्लिक, सकीना इखारुद्दीन रख रुख रुखवाला, मुसा इब्राहिम इस्माईल दिलवार, राजेश्री देवी रावत, सदीपा संजय जैन, उत्तम जीवराजी पुनमिया, अरुणा उत्तम पुनमिया, फरीदा शेख, शाह गुप्ता शेख, महजबीन सय्यद ही बाहेरील लोक आहेत सर्वी. त्याच्यानंतर बावीस मे दोन हजार दोन हा कोण नफीज अहमद खुर्शीद हा अर्जदार आहे. हा कुठं राहतो आपल्याला माहिती नाही. नफीज अहमद खुर्शीद, योगिता शुक्ला, ममता रवी गोयल, राम तिवारी, राजेश तिवारी, अरुण भालेराव, ही अशी लोक एकशे तेरा लोक जुन्या सप्लिमेंटरीमध्ये पण काही लोक आहेत एकोणतीसमध्ये, असे मिळून एकशे तेरा हे बाहेरील लोक आहेत. बंधूंनो, आज जर हे लोक आत आले तर तुम्हाला बाहेर जावं लागेल. हे मी स्वीकारत नाही म्हणून जितेंद्र जाधव या लोकांना नको आहे, यांचा भ्रष्टाचार होऊ देत नाही. आणि याच्यामध्ये भरपूर मोठी लोकं असतील, उद्या मलाही घातपात होऊ शकतो, पण एक भीम भीम अवलाद आणि शिवरायाचा मावला म्हणून बोलतो, एकटा फिरतो, कुणाच्या हिंमत असेल ना हात लावून दाखवा मला. एकटा फिरतो, हिंमत असेल तर हात लावून दाखवा. ही नावं मी उघडकीस तुम्हाला बोलून दाखवलेली आहेत. असे एक सात ते एकशे तेरा, एकशे तेरा मधले नव्वद लोक बाहेरील आहेत. माझा घातपात झाला काय फरक नाही पडत, हिंमत आहे माझ्यामध्ये. उद्या जर एस आर एने पण न्याय नाही दिला आणि ह्याला आपला हा विकासक तर स्वीकारणार नाही, दुसरा कोणी विकासक आला या ह्याही आला आणि जर हा अनेक्षर स्वीकारला गेला तर हा प्रकल्प कधी आयुष्यात होणार नाही, याचा ज्ञात असावा सर्वांना. आणि यासाठी प्रकाशसाहेब आंबेडकर आणि सुजात आंबेडकर साहेबांची आम्ही मदत मागणार आहोत की अशा खोट्या कामाला इथं थांबवलं पाहिजे आणि या भूखंडावरील बाबासाहेबांच्या आणि शिवरायांच्या भूमिपुत्रांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही सुजात आंबेडकर आणि प्रकाशसाहेब आंबेडकर यांना विनंती करण्यात आलेली आहे व त्याच्या कार्यकारिणीला. तर बंधूंनो, भूमिपुत्रांनो जागे व्हा. ही नावं घेतो मी, मधीही काही लोकांची नावं घेतली पण तुमचं सहकार्य लाभत नाही. आज जर तुम्ही जागे नाही झालात तर उद्या तुम्हाला घरापासून वंचित राहावं लागेल. जर आपल्या अधिकाराचं घर पाहिजे, जर ही भूमी राखायची असेल, भूमिपुत्रांनी ह्या भूखंडावरील सर्व बाबासाहेबांच्या अनुयायांनी संविधानामार्फत सर्व धर्म सारखे आहेत. जे इथं राहतात ते इकडचे भूमिपुत्र आहेत. मग ते कॅथलिक असो, गुजराती असो, भैया असो, उत्तर भारतीय असो, पंजाबी असो या कोणी असो, जय भीम जय भीम तर आहेतच आहेत, शिवरायाचे पुत्र इथे आहेत. तर हे सर्व संविधानामार्फत एकच आहेत, त्यांना त्यांचा अधिकार भेटला पाहिजे, त्या भूखंडाचे राहणारे व त्यांचं घर वेगळं असलं पाहिजे. काही लोकांनी मला चॅलेंज केलेलं, पण माझी घरं वेगळी होती, जागा मोठी होती. तुम्हाला माहीत नसेल तर लोकांना विचारा. तुम्ही एका घराचे तीन तीन खोट्या मार्गाने पात्रता आणलेले आहे, आम्हाला माहिती आहे, उघडकीस येईलच. पण ही नव्वद ते पंच एकशे तेरामधले नव्वद ते पंच्याण्णव लोक बाहेरील आहेत.
यांना रोखण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. म्हणून जितेंद्र जाधवला दाबायचा प्रयत्न केला, या कमिटीमधील लोकांना तोडलं आणि त्याच लालची लोकांच्या जो सचिव होता इथला त्याच्या विश्वासघातामुळे आपल्या भूखंडावरील तीनशे चार लोकांचा विश्वासघात होणार आहे, हे लक्षात असू द्या. आम्ही बिल्डरला याची जाणीव दिलेली आहे, एखाद्याला पण याच्यातलं घर भेटलं तर तीनशे चार मधले सर्वांना घरं द्यावी लागतील, मग त्यांचे पेपर असो किंवा नसो. जर तुम्ही कायद्याने बोलताय एक एक दोन हजार व एक एक दोन हजार अकराच्या लोकांनाच घरं भेटतील, मग हे काय पेपर नसताना एसी की फॉर्मवर पात्रता? इथे भूखंडावर कुणाचा फोटो पास नाही, यांचे फोटो पास कुठनं आले बाहेरील लोकांचे? तर हा भ्रष्टाचार तुमच्या समोर ठेवला, हजारो करोडचा आहे. एक फायलीचे पंचवीस लाख पण पकडले, त्या एकशे तेरा फायलीचे झाले किती? हजारोहून त्याच्याहून अधिक करोडचा भ्रष्टाचार आहे. उद्या हा भ्रष्टाचार ह्यांना खायला भेटावा म्हणून जितेंद्र जाधव नको आहे. अरे काही करा रे, हा ओपन चॅलेंज केलेला आहे पुराव्यासहित. ह्याच्यामागं जो कोणी असेल त्याच्यावर कारदी कायदेशीर कारवाई ही होईलच आणि ती करण्यासाठी मी भाग पाडेल. तुम्ही आमची कमिटी बरखास्त केली, हा भ्रष्टाचारामध्ये जो कोणी असेल त्याला सजा ही झालीच पाहिजे. कारण आमच्या या भूखंडावर हा ॲनेक्शर बाहेरची लोकं आली कशी आणि कुणी आणली, ह्याच्यामागं कोण कोण आहे हे सर्वांना माहीत आहे. हे जे जे लोक ह्याच्यात आहेत हा ॲनेक्शर आतमध्ये यावा म्हणून जितेंद्र जाधवला जे दाबण्याचा प्रयत्न करतायत ते लोक आहेत. मी हा पुरावासहित हा भ्रष्टाचार तुमच्या समोर आणलेला आहे. तुम्ही जागे व्हा आणि या लढ्यामध्ये सहभाग करा, हीच तुम्हाला विनंती आहे. मी पुन्हा एकदा हा हा भ्रष्टाचार पुन्हा एकदा तुमच्यासमोर चांगल्या मार्गाने प्रसिद्ध करणार आहे, तुमच्यासमोर आणणार आहे. तर तुमचं सहकार्य लाभलं पाहिजे. हे इलेक्शन आमचं निवडणूक तर होईलच एस आर एचं, पण त्यांनी ते भाग पाडलेलं आहे. उद्या आम्ही ताबा पण देणार आमच्या कबाडाचा, म्हणजे आमच्या दस्तावेजाचा सोसायटीच्या. आणि जेव्हा केव्हा इलेक्शन ठरेल त्या इलेक्शनची आमची तयारी आहे. मला माझ्या पात्र झोपडीधारकांना बोलायचं आहे, आपले तीनशे चार एकशे अठ्ठेचाळीस स्थलांतरित लोकांचा अधिकार वाचवण्यासाठी तुमचं सहकार्य आम्हाला लाभलं पाहिजे. आणि तुम्ही विचार करा, तुम्ही घरच्याला सहकार्य करणार का बाहेरच्याला, भूमिपुत्राला करणार हे भूमीच्या बाहेरच्याला, हा तुम्ही विचार करायचा आहे. असं बोलून माझं मनोगत पूर्ण करतो. हा भ्रष्टाचार इथं तुमच्या समोर आणलेला आहे. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराय, जय भीमराय, नमो बुद्धाय, जय भारत.